हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. दुपारची वेळ झालेली आहे, 1-1:30 वाजलेत आणि आम्ही चाललेलो आहे फिरायला. मी छानपैकी अशी तयार झाली, म्हणजे तयार म्हणजे कसं रोजच. तर आता अण्णा अण्णा काय उरकलं नाही, थांबा बघते आता.
चाललोय मी.
चला अण्णा पण उरकलाय. ती स्टँड घरात नेऊन ठेव.
चप्पल भरलेली, चप्पल भरलेली म्हणजे माती लागलेली तिला,
हा कशाने मग धुवायचं असतं दाद्या.
तर धुवायची वाळायची आणि कधी घालायची.
तो की पप्पाचं ठेवून ये घरात जा सगळं. संध्याकाळ 5 वाजेपर्यंत माघारायचंय. चाललोय राशीनला, यात्रा आहे नाना मामाची. काल म्हणले नव्हते तुम्ही, कालचा व्हिडिओ बघितला की आमच्या आत्यांचा आणि बापूंचा, कालच गेले ती. आता आम्ही चाललोय आणि जेवण करून माघारी येणार आहे. बघू आता यात्रेला कोण कोण आलंय कोण कोण नाही. आम्ही तर चाललोय सगळी. आणि आणि चालली, अण्णा चाललाय, मी आणि ह्यांचं काय नाही, ही घरीच आहेत, घराला राखा, त्यांना नाही न्यायचं कुठं. ते कसं ती रोज फिरतात कुठं पण, त्याच्यामुळे त्यांचं काय विषय नाही एवढं. चला आता घर लावून येते इकडचं. ते एकदा भाऊजी ओरडायला सुरुवात केली की झालं. काय म्हणते अन्न धर बाटली हातात, पाणी लागतंय की जारचं गार पाणी या.
मालिका बघू. मी नाही वागवणार धरणे.
मग अगं गाडी ठेवायचं वागवायचं म्हणजे काय डोक्याकडून हिंडायचंय वय. त्यातलंच बी अण्णा खरंच राहू.
अगं इथं इथं पिऊन दे ना.
बाटली भरून आण घरात नाही जा.
तर जाऊ आता घरात.
आणखी जा.
घरात जायचं का टाळतं म्हणून पेलं तर आता घरात जाऊ ना. काय नाही.
लय चिडी ती ग. थांब, ती फपोटा उदाळतोय सर माग. दरवाजा तर उघडाच ठेवलाय. कोण ग बा येडी ते दरवाजा ढकलून येते.
गरम गरम होत म्हणून इथं बसून पाय घालायचे पाठ भरा नाही. पाठ मऊ असतो मग काय इथं मऊ असतो. पण पाहिजे.
काय म्हणताय वहिनी?
इथं बसून
वहिनी चालल्यात भाकरी सकाळ चालल्यात. इकडे मटणाची पातेली शिजायला घातली ती बाई. अश्विनी काहीतरी कामाचं बघ की. राय नाही भाजली, नाही भाजली, राहू द्या. आता जोलातली
केलाय पापडासाठी.
नाही पाहिजे जावं काय ना काय लागतंय.
हा, निवारा लागतोय, निवारा लागतोय बाई.
लागतंय नाही तर निवड उघड्या म्हणल्यावर.
हा, मामाची आई चालली.
जा मामा त्याला बोलून आणता, कुठे गेली बघ.
मामाची आई.
त्या
चिवळीला म्हणलं राहा आपण
चिवळी तुमच्या बरोबर बरोबर तर राहील का हो? गाडीत आली आहे
सकाळ जाऊ. सगळ्यांना तर राहते.
शाळा त्यांची.
उद्या सकाळ 7ला जायचंय.
होय नाही चिवतो जायची का शाळेत? नाही तर राहायचं. होय ग.
शिव कोण म्हणलं सकाळ दिवसाची शाळा
ती पापड तुला तव्यात किती आजीने बोलावली खायला.
काय
दिवसाची शाळा आहे तुझी.
पापड तव्यात
नाही आता जाऊ दे. आता आम्ही चाललोय घरी. उरकले सगळ्यांचं, आम्ही जेवण पण केलंय. ज्ञानेश्वरीचं जांभळे यायला लागले. बाहेर सगळी जेवाय बसले, त्याच्यामुळे काय दाखवलं नाही. होय
बांधून म्हणलं.
काय त्यांना होय न्यायचंय का अश्विनी? गाडीत पोर आहेत की पण.
काय करायचे घर करायचं काहीतरी.
नाही त्यांना करते काय तर राहू द्या.
काय असतं?
तुम्ही सकाळी येता वय काय येता गाडीत?
कोण?
तुम्ही
नाही, आम्हाला तिकडे जायचं लवकर सकाळ.
सकाळी होय.
तसंच येतो की परत होणार नाही.
सकाळी कवा जायचं आणि कवा यायचं सकाळचं?
मावशी ते बी यायच्यात ना आता.
सकाळचं ना. हा, संजीत ते बी यायच्या दोघी त्या निघाल्या ते.
होय.
तिथं आता काय ते म्हणलं जावं भेटायला संजीत बरोबर आणि मग ती भेटून आपलं एकदा घरी गेले की गेलंच.
बर बर.
सारखं सारखं होत नाही.
सारखी सारखी उरकण सारखं.
नाही तुमच्या ह्याने येत असला तर म्हणलं, नाहीतर मग सकाळ परत ना तुम्हाला तिकडून यावंच, मग तिकडं जायचं आणि तिकडून यायचं गोजबायवरून.
पारवडी ह्याच्यावर सगळ्यांच्या गाठी घेऊन गुजबाय गुजबायवर घरी.
इरबळ उद्या बापूंना पाण्याची लाईट आहे ना वाटतं,
उद्या ह्या टायमापर्यंत.
हा,
भिजवायची लाईट आहे ना वाटतं उद्या,
उद्या दिवस नाही.
नाही का? हा मग नाही काय अडचण, उद्या संध्याकाळपर्यंत.
हा, त्याच्यामुळे तर मग नाही तर मग आता काय न्यात झालं एकदा मग आपलं घरचं काम सुरू झालं परत.
मग काय. चला बापूंचं काय चाललंय. मामाच्या घरी आलतो. साक्षीचा चाललाय आमच्या अभ्यास. साक्षीचं नाव आहे तुझं?
हा.
साक्षी. साक्षी ध्यानात येत नाही ग नाव. जांभळे जांभळ आहेत का आता ह्या?
नाही आली.
नाही होय.
नाही.
दोन जांभळाची झाड. अयो डेऱ्यातलं पाणी फिल्टरच आहे का?
हा, फिल्टरच आहे.
इकडचं तिकडचं हो डेरा कसा अडकावलाय. माठ माठ काय खरं नाही.
देवाच्या घरात ना घातली
काय करायचंय?
कुकू लागते.
लावलं होतं तिथं छाया मामीच्यात.
कुठं?
बरं लावा.
तो मी करंडा कसला आणलाय आळंदी.
कुठनं आणलाय? दाख आळंद देऊ ना वय. मामा ती सगळी तिकडे पापड लाटते ते. पुरण वाटून आता काय पोळ्या करता काय नाही?
पुरण वाटायचं आणलंय रगडायचं.
हा हा मी म्हणलं पोळ्या करता काय नाही.
आता तुम्हाला एक आणायचंय, संगीला एक आणायचंय.
बर बर. जाता जाता आमच्या मावशीच्या घरी आलतो, रस्त्यावरच घर आहे भिगवणला राशीनवर नाही येता येता. तर बरंच दिवस झालं चाललं होतं मावशीचं चाललेलं, पुरी येईनात पुरी येईनात.
हा पोरी आहे ना. मग काय
आता म्हणलं मावशीची गाठ घेऊन जावं, पण विशाल भाऊ पण घरी नाही तर, आणि संगीता ताई घरी नाही तर, आदिनाथ भाऊ रोहिणा ताई सगळी जिकडले तिकडे ज्याच्या त्याच्या
दुकानावर आहेत सगळी.
आज बाजार दिवस आहे ना ग.
कामावर गेल्यात. फक्त एवढाच घरी आहे आमचा भाचा.
हा बाजार दिवस आहे.
मम्मी ते कुठे गेल्या?
दुकानावर.
मम्मी ते गेल्या सगळी दुकानावर. आम्ही आलोय घरी मावशीच्या येता येता. आणि आज आहे रविवार, आणि रविवारचा असतो भिगवणचा बाजार, आणि नेमकं बाजारातच मावशीचं घर आहे. तर काय करायचं होय मावशी?
मग
बरं दिवस झालं तुम्ही म्हणता ना मावशी सारख्या तुमच्या घरी येतात, पण तुम्ही कधी गेलेला दिसाना मावशीच्या घरी. तर म्हणलं चला आज जाता जाता मावशीचं दर्शन घेऊन जाऊ. होय.
मालक आहे तिकडे छोटे मालक आहे का नाही?
<laughs> छोटे मालक आहेत की घरी. चला तर आता निघूया घरी. माझी गुरं ओरडत असते सगळं काय घरचं काम वाट बघते. थोड्या वेळ बसलो असतो तर काय आहे आता. मावशींचं आमच्या घरी बाहेर असा रस्ता आहे, त्यामुळे कसली गर्दी. तर आमची भाऊजी तर गाडीत जाऊन बसलं. असं वर खोल्या आहेत, अशा वर वर जिनं जिनं काढत गेल्यात. हा.
काय चाललंय मम्मी?
काय करतो, यायला लय उशीर झाला आम्हाला घरी यायला. 6:30 7:30 वाजले बरोबर. बायला मग तिथनं निघायला करायला काय झालं, आज बाजार दिवस त्याच्यामुळे गर्दी वाढू लागले घरी यायला. मग तिथनं पुढं आली, गुरांना पान दाखवलं, खया टाकलं, वज होतं रानात, परत मग त्यांना घेतलं, त्यांना म्हणलं चला, मग दोघांनी जाऊन वज आणलं, गुरांना टाकलं, मग धार काढली, तरी झाडलोट राहिली. ते गोळा केला आजारात काय दिसाना. आणि त्यांना आता स्वयंपाक चाललाय, दूध घातलं तापायला, बटाटा टाकलाय, आता दोन भाकरी करावं म्हणलं. अजून पाणी भरायचंय, सकाळ उठल्या उठल्या लाईट जाते, टाक्यातनी नाही पाणी. आता म्हणलं भाकरी करावं त्या आणि मग पाणी भरावं. दूध तर हे केलं का, तशी करते
अगं लाईट लावली होती बाहेर.
लावली का? आता दूध मांडले तापायला, चूल काय पेटावली नाही आज. दोनच भाकरी करायच्या त्याच्यामुळं आता त्यांना मस्तपैकी मोकळं बटाटा करते. हो का, बटाटा चिरलं नाही सॉरी.
काय म्हणते?
पप्पांना बटाटा करते, पप्पा म्हणलं कर मोकळं बटाटा, काय नाही अडचण, खा तुम्ही. होय. आलो राशीनवरनं जाऊन मस्तपैकी छान असं. मग काय निमार्द दाखवलं, निमार्द नाही कसं लय मटणाचं ह्याचं, मग ते लय ह्याचं नाही मी काय दाखवलं, कारण का मी लय जवळ जात नाही त्या मटणाच्या ह्याच्या, असं लांबच असते. भाकरी करू लागितल्या थोड्याशा, तर राममामाचं त्यांचं चाललेलं पापड हे ते असं चाललेलं थोडं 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 सगळं उली उली दाखवलं.
भाज घेऊ दोन पापड मग त्यातलं आणलंच ना.
मग इथं ठेवल्यात. तरी बापूंचं काही नाही झालं, बापूंचं काय मेळातच नाही घावलं बापू माझ्या.
कुठं हे ह्यातला एक भाजती का मला?
हो बाकी थांब, आता एवढं होऊ दे की भाकरी ह्या. तर कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांना सांगा. आणि पहिला ते.
बाय.